ऊन असेल काही असेल तर असे जॉर्जेटची साडी आणि चला
ठीक आहे, बरा शेड आहे.
मग हे आहे होळी आणि होळीसाठी एक छानसा लुक करायचा आहे, बट ऊन पण आहे, खूप भरलेली साडी पण नाही, काटापदराची पण नको, म्हणून अगदी हलकी फुलकी साडी नेसून सो स्टे ट्यून. नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. ऐक ना, फ्रीजचं पाणी पिल्यामुळे घसा धरलाय, 2च दिवस घेतलं तरी
होता
का बरं, काय रिझन असेल?
काय म्हणजे काय थंड पाणी असतं त्याच्यामुळे.
हां,
आणि फ्रीजचं थंड पाणी आणि माठातलं थंड पाणी जास्त म्हणजे फ्रीजमध्ये जास्त थंड असल्यामुळे तुमचा घसा जातोच.
पण असं काय, तो उन्हाळा चालू आहे ना,
हां, थंड थंड टेम्परेचरचा डिफरन्स आहे, बाकीचं तसं नसतं, फ्रीजचं थंड वेगळं असतं.
पण मी मिक्स करून घ्यायची. अरे वेगळं म्हणजे काय scientific reason?
Scientific temperature difference असतो. फ्रीज जास्त थंड असतो, तो -5 डिग्रीपर्यंत तर थंड करतो. आपण माठ घातला की ते 5-6 डिग्री थंड असतं. चल
जेवण करतो है ना, हो की नाही? किती वाजता करतो जेवण? 9 वाजता. चल इकडे, घ्यायचंय तुला अजून बाळा, चल ते औषध घ्यायचंय, मम्मा देणार आहे तुला. व्हिटॅमिन डी दे घ्यायचं, चल व्हिटॅमिन डी घे, चल इकडे दे रे तिकडे, देते देते देते. संपलं का रे?
आहे त्याच्यामुळे खाली
देते थांब, बस बस बस, एक एवढंच घ्यायचं. आवो चा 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 आणि इकडे व्हिटॅमिन डी द्यायला गेलेले तर त्या बॉटलची पण आता त्याला गाडी गाडी करायची. काय म्हणायचं, सगळे मुलं अशीच असतात का काय? प्रत्येक गोष्टीची नुसती गाडी गाडी. आवो आव आले. प्रत्येक गोष्ट काय अशी खालीच पाडून द्यायची का रे तुला? 2च दिवस झालेले फ्रीजमधलं पाणी पिल्यामुळे ना आज लगेच घसा धरलाय. तर म्हणजे एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण असं थोडं जरी खाण्यापिण्यामध्ये चेंज केलं ना की हा प्रॉब्लेम होतो. तर मला वाटलं नव्हतं की असं होईल, बट झालं, घसा पॅक धरला. आता गरमागरम लिंबू पाणी वगैरे घेतलं, जरा बरं वाटतंय. आता मस्त कडक चहा बनव, वरून चहा बनवशील माझ्यासाठी कडक कडक. आवो
बेबी
चा चा चा, ते वया बिया आतमध्ये ठेवायच्या.
थांबा जरा.
वह्या बिहा चलणार रे आवो. ते ठेवलं तर तो घेणारच.
चल तिकडे जा.
तुला माहिती आहे आता आपल्या घरामध्ये एक मोठं कार्टून आहे, त्याला सगळ्या गोष्टी त्याच्या हाताखाली ठेवल्या की ते होणारच.
अरे!
चा, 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 ये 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 मम्माकडे ये, ये मम्माकडे ये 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 गुड बॉय. चला.
त्याला अजून नको घालायला.
हे फक्त उद्यासाठी आहे पप्पा. आम्ही आता बाहेर जाऊ ना त्याच्यासाठी, कुठे लागलं तर, नाही तर नाही.
चला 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 चला.
तू जाऊन ये, मग मी बघतो आज दुपारी. पूर्णच ते त्याला काही चार्जेस आहेत का याला?
काढायचे.
हो.
किती?
विचारतो ना त्याला. नाही ते हे होते.
काढलं त्याने, खाली बसून घेतलं. कशाचा?
स्ट्रॉबेरीचा.
मला नको आहे, मी कधीतरीच खाते.
हो का नाही? कधीतरीचा विषय नसतो. कधीतरी नसेल ना तर मग त्यावेळेस जायचं आणि आणायचे.
बरं.
दुसऱ्यांच्या खात.
ते मासा वगैरे बघून येऊ का मी परत? हा झोपल्यावर आला असेल शेजार.
थांब ना, मला त्यांच्याशी बोलावं लागेल.
कोणाशी?
पप्पांशी.
का? ठीक आहे. काय चालू आहे?
ओय ओय ओय.
काय?
उद्योग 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 चालू आहेत उद्योग.
काकू.
हम्म.
असं म्हणलं की लगेच जवळ यायचं, म्हणजे मी काय बोलायच्या आधीच. हा बघितलं ना?
हम्म. कसं आहे, कसं आहे? अजून थोड्या वेळा, थोड्या दिवसांनी तर सगळं उचकापाचकी वर सुद्धा चढायला इथं कशावर चढायला लागले की चढते ती पोरं वर वर चढून काहीतरी हाताने घेऊन पाडायचं, नाहीतर खाली काढायचं, उतरायचं, पुन्हा ठेवायचं.
हो ना.
हे असं असतंय या ह्या पोरांचं, है ना? अशा असतंय का नाही? कशा असतंय या बघा. लाजलं.
आ?
आ आ आ आ कशा आहे? आ आ आ कशा लाजायला येतंय एका मुलाला? कशी लाजायला येतंय? अंडाकडी खायची का? खायची का एका मुलाला?
अंडा करी बनवतात ते काकू.
अंडाकडी खायची का?
चल ते बोला ना आपला, चल बोला. आपले जे मराठी सण आहेत ना ते इतके छान असतात ना की सगळ्यांचा उत्साह ऑटोमॅटिकच वाढतो. पण आत्ता ह्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये इतक्या गरमीमध्ये जरी आपण होळी संध्याकाळी पेटवतोय तरी पण गरम हे आहेच, कारण आजकालचं टेम्परेचर खूप आहे, कारण उन्हाळा चालू झालेला आहे. पण ह्या उन्हाळ्यामध्ये सण पण सेलिब्रेट करायचा आहे, पण छान साडी पण नेसायची आहे, लुक पण छान करायचा आहे, पण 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 खूप गरम व्हायला नको, काट टोचायला नको, घाम यायला नको, म्हणून सुटसुटीत सुळसुळीत मेकअप नाही नाही साडी सुळसुळीत आणि छानशी हलकी फुलकी साडी सणासाठी आणि छानसा मिनिमम न मेकअप केलेला लुक जो आहे आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे.
अशी छानशी हलकी फुलकी जॉर्जेट म्हणा किंवा शिफॉन वगैरे अशी छानशी एक साडी नेसायची. आता ही जी माझी साडी आहे ना, ही जॉर्जेट आहे आणि ब्लाऊज पण जॉर्जेटचाच आहे. आता ह्या साडीवरचा ब्लाऊज सेम अशा कलरचा आहे, पण मी नॉर्मली येलोवरती असं छान एक डार्क पिंकिश कलर जो आहे तो छान उठून दिसतो, म्हणून मग मी हा ह्या दुसऱ्या साडीवरचा ब्लाऊजही केलेला आहे की मस्तपैकी अशी छान. आणि ना ही याच्यावरती ना अशी एम्ब्रॉयडरीज आहे साडीची अशी छान, तर दिसायलाही छान दिसते. बघू शकता तुम्ही, अशी छान हलकी फुलकी तुम्ही साडी घालू शकता आता. आणि हो, सणवार म्हटल्यानंतर ज्वेलरी वगैरे तर येणारच, थांबा जरा ते पण दाखवते. छान असं मॉइश्चरायझर लावून घ्यायचं मस्तपैकी.
तो कधी?
खूप बसबस मेकअप केला तर उन्हाळ्याचं काही योग्य नाही. ते लिप बाम. माझ्या स्किनची ट्रीटमेंट चालू आहे, मी जास्त मेकअप करणार नाही आहे, तर मी डायरेक्टली आता अप्लाय करणार आहे याच्यावरती. तुम्ही तुमच्या ज्या स्टेप्स आहेत त्या यूज करू शकता बेसिकली, पण मी डायरेक्टली फाउंडेशन यूज करेल. पण त्याच्या आधी
ए न्यूड कुठे बेबी? हा
दाखवा, त्यातला शेड आहे
न्यूड वेगळा असतो. तर ठीक आहे, हा बरा शेड आहे.
मग
चल मी येतो. कामं राहिली.
काय आलं तर इथे
बाहेर पाणी पडले.
म्हणजे काही पिंपल्स असतील, त्याचे डाग असतील, ते रिमूव्ह करायला मी हे वापरतोय. आणि उन्हाळ्याचा जास्त मेकअप न केलेलाच बरा. आणि मी व्हिडिओजला पण शक्यतो मेकअप करतच नाही. आता उगाच म्हटलं चला तुमच्याशी क्विकली शेअर करूयात की मिनिमल मेकअप आणि छान अशी साडी होळीसाठी घालायची. हे बघा, आता ही पिंपल्स आहे ती आहे आहे, त्याला आपण काही नाही करू. आणि छान झाल्यानंतर एकदमच ब्लश वगैरे लावायची अशी गरज नाही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही लावा. तर मी ब्लश बस, कारण मला मेकअप काय जास्त आवडतच नाही. लायनर मी लावणार नाही आहे, डायरेक्ट जाणार मी मस्करावरती. छान आणि कुठलीही छानशी, आता नॉर्मली माझा जो ब्लाऊज आहे ना त्याला हा शेड मॅच होतोय, म्हणून मी हा एक शेड यूज करणार. आणि ऑब्वियसली हेअरस्टाईल is must. तर कालच मी hair wash, hair colour वगैरे काल केलेला. तर नॉर्मली काय तुम्हाला जी हेअरस्टाईल सूट होते तुम्ही करू शकता. आता फंक्शन आहे, मग त्या हिशोबाने कुठली छान वाटेल ते पण बघायला पाहिजे. काल मग केसांचं मी आयनिंग वगैरे पण छान करून घेतलेलं. Not necessary की खूप ह्यूज मेकअप आणि एकदमच, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे ते चांगलं पण दिसत नाही. आता अजून ह्या हेअरस्टाईलला थोडंसं मेसी छान वाटतं, बट थोडंसं मेसी करण्यासाठी जरा जास्तच झालं, गरज नाही आहे, याला मी आतमध्येच टाकते. तर हे ऑप्शन्स आहेत. तर नॉर्मली काय करायचं, आपला जे ब्लाऊज आहे ना, तर ब्लाऊजला नॉर्मली आपल्या जे ब्लाऊजचा कलर आहे ना ती बिंदी निवडायची. तर माझ्याकडे ना ही एक ऑप्शन आहे, ते मी दाखवते, लावूनच दाखवते डायरेक्टली. अशी पिंकिश कलरचं थोडं त्याच्यामध्ये शेड आहे. हे बघा, असं छान मेसी लुक, नाईटचं फंक्शन छान वाटतं. आणि हो, असं नाही की ज्वेलरी तुम्ही खूप घालू शकत नाही, खूप जास्त ज्वेलरी नाही घालायची. नॉर्मली आता माझ्याकडे हे माझं मंगळसूत्र आहे, तर त्याच्यावर तुम्ही छान एक एकदम बारीकसं काय असेल तर ठीक आहे, अदरवाईज आता इयरिंग्स इम्पॉर्टंट. तर मी हे इयरिंग्स याच्यावरती जाणार, कारण माझ्याकडे नॉर्मली एक मी तुम्हाला लक्षात ठेवते, जे आपलं ब्लाऊज जे असतं ना, ट्राय करायचं की त्याच्या मॅचिंग थोड्याशा इयरिंग्स घालायच्या, म्हणजे अजून लुक आहे ना छान आणि उठून दिसतो. आता फंक्शनल लुक आहे म्हणून मोत्याचं थोडंसं डिझाईन ची जी इयरिंग आहे ती याच्यावरती छान जाईल, म्हणून ही अशी रिंग.
वाटते ना फंक्शन लुक असं. आता बँगल्समध्ये पण कसं करायचं, तर ज्या सोन्याच्या ज्या बांगड्या असतात तर त्या आता ऑलरेडी येलोइश कलर, त्याच्यामुळं सोन्याच्या बांगड्या जर घातल्या तर तो अजून असा टॅकी टॅकी लुक दिसेल. तर नॉर्मली असंच कलरफुलमध्ये जायचं, म्हणजे तुमच्या हातांकडे इझिली लक्ष जातं. आणि सिम्पल असं मिनिमल बँगल्स ठेवायच्या अशा. आणि सगळ्यात आवडती सगळ्यांची एक मैत्रीण असती म्हणजे नाकातली नथ किंवा मुरणी. तर कोण म्हणतं सिम्पल लुक असेल तर नथ नाही घालायची का, फक्त काठापदरावरती छान दिसते, असं नाही आहे. तुमच्याकडे अशी छान नथ असेल, हा लुक पूर्ण झालेला आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा, असं छान तुम्ही रेडी होऊ शकता. मस्तपैकी उद्या ऊन नाही, ऊन असेल काही असेल तर असे जॉर्जेटची साडी आणि छान मिनिमल मेकअप, छोटेसे इयरिंग्स आणि अशी हेअरस्टाईल वगैरे छान करून उद्याचा सण आणि उत्साहाने साजरा करू शकतात. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि नक्की कमेंट करून सांगा मी कशी दिसते आणि उद्याचा लुक, उद्याचं सगळं जे आहे तुम्हाला उद्या ब्लॉगमध्ये नंतरच्या बघायलाच मिळेल. सो चॅनलला सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. हा ब्लॉग मी इथेच एंड करते. Bye bye.